प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल, गणाची कमाल आमिरची धमाल.
ऐक, बाजार करायचा, दुधबावीचा बाजार करायचा, कांबळेश्वरचा बाजार करायचा, लोणी बापकरचा बाजार करायचा, माळेगावचा बाजार करायचा, सांगवीचा बाजार करायचा. तुला माहिती ना आपल्या कांबळेश्वर मध्ये बिडीचा गाड्यावर किती गर्दी होती.
अला कला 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 म्हणजे आठवड्यातनं वार सात आणि गावांचे नाव सांगले सतरा साठ, म्हणजे कुठं कुठं जाणार तो?
हो. ऐक,
सांगवीचा बाजार करा, शिरवलीचा करायचा, सोमंथळी आली आणि दुधबावी आली, अजून लोणी भापकर आलं, अजून काय पंधारा आलं, लाट राहिलं, शिरस राहिलं, कुंट राहिलं, हो जरा वर जाते शिंगणापूर.
शिंगणापूर आहे, शिंगणापूर बी आहे.
हा शिंगणापूर आहे तेच की.
अरे हिथं तुला कळलं नाही नियोजन, हिथं तुला कळलं नाही.
का?
नाव एक घना फरसाना आमिर भेळ, आपल्या फ्रँचायझी काढायची.
कोणाचा?
भेळीच्या गाड्याचे फ्रँचायझी, घना फरसाना आमिर भेळ, घना फरसाना आमिर भेळ.
हा गणा असा ना आमिर वेळ.
हा, घना फरसाना आमिर भेळ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आंबट, तिखट, गोड, चविष्ट भेळ भेटतील.
अहो तुम्ही म्हातारा आहे म्हणूनच त्यांनी स्टेजवर नाही बोलावलं तुम्हाला.
होय, मीच म्हातारा आहे वय, आणि तुलाही तरणी वय.
हाईच मी तर नेन.
होय, केसाला नुसती कलप लावून ती कल्पावरच पैसे किती गेलं आणि सांगते मी तरणी या लाग.
किती गेले पैसे? काय प्रॉपर्टी घालवली का माझ्या केसावर तुम्ही?
अगं लाखाच्या वरनं रुपये गेला असेल, मी लांडून ठेवलं नाही. तू काय सांगते या? आणि हो त्या लग्नाला अजिबात जायचं आणि माझ्याकडे रुपया बी नाही. तू माझ्या माझं डोकंच खाऊ नको.
अहो माझं त्या लाडक्या बहिणीचं दहा हजार रुपये तुम्ही घेतलं मागच्या वेळेस.
कधी मी कुठं घेतलं? तू नको माझं माझं डोकं खाऊ नको, नाही तर थोपडीन मी मग.
आता इकडचा हा. अहो नको नको, तो ऐका ना. हा.
लई चावट आहे तुम्ही.
वर मी जातो, मला सोड तर.
सोडणार कसं कसं सोडणार सांगा? दुसऱ्या बायका आवडतात मिठीत घ्यायला आणि बायकोनं धरलं की सोडा वय.
अगं तुझ्या शपथ दुसरी कोण बाई मला ओळखीची बी नाही. मी काय.
राहायचं नाही आता घरात या अजिबात.
हा का वहिनी, मी तुम्हाला एक शेवट सल्ला देऊ का? घरात जर तुम्हाला भांडण होऊ ना असं वाटत असेल ना तर मीच तुम्हाला शंभर टक्के सांगतो, तुमच्या तोंडावर ताबा ठेवावा लागेल.
ताबा ठेवावं लागत निघतं का नाही तुम्ही? कुठं का गेला वाकेलचा डबा? इथं मला लागलं शिकवाय शानपणा. हा नवरा काय चाळ्या करतोय माझं तुम्हाला नाही माहिती.
हा का रे?
अय यार, अय ना ना, अय, हे काय?
ना ना काय झालं? कुठं नाही गेला ऊस का आणायला?
उसा नाही, ऊस नाही, आज गावात खून पडणार आहे.
हा कोण?
हो, काय झालं?
अहो, काय झालं? काय झालं?
अरे का ना त्या दिलवालेला, दिलवालेच एक वेळा झालं, दोन वेळा झालं, तीन वेळा झालं.